नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता कॅरमच्या खेळाला सुरुवात झालेली असते. तेव्हा लक्की म्हणत असतो, आहे का कोणी आमच्या मुक्ता वहिनीला हरवेल असं कोणी आहे का मावशी, चला. तेव्हा माधवी बोलते, मी नाही नाही, मी कसं खेळू एकाच घरातून. तेवढ्यात सागर येतो आणि मी आहे असे म्हणतो. आता मात्र सागरकडे बघून मुक्ता हसायला लागते. तेव्हा माधवी बोलते, अरे बापरे जावई बापू. तेव्हा लगेच पोरू काका बोलतात, सागर या या या. लगेच इंद्रा म्हणते, आला माझा सागऱ्या, मी म्हणलं होतं ना माझा पोरगाच जिंकणार हाय. तेव्हा आता लकी लगेच सागरकडे पळत येतो आणि म्हणतो, thank you दादूस, आता तूच आमची इज्जत राखणार आहे बरं का. तेव्हा सागर बोलतो, या गल्लीतल्या लोकांना ना दाखवूनच देतो खेळ कसा खेळतात ते. आता लकी सर्वांना सांगू लागतो, आता चॅम्पियन खेळाडू आला आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या सागर कोळीसाठी. आता मात्र मुक्ता सागरकडेच बघत असते. तेव्हा इंद्रा म्हणते, नाव राखलं रे सागऱ्या, माझं नाव राखलं खरंच. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, अजून तो जिंकला नाहीये इंद्रा, तू तर जिंकल्यासारखी बडबड करायला लागली. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, सुनबाई आता कळेल तुला माझा पोरगा कसा जिंकतो ते, खेळ खेळच आता तू. त्यानंतर इथे माधवी हळूच पोरू काकाला म्हणत असते, अहो आपला जावई खरंच कॅरम खेळतोय. तेव्हा पोरू काका म्हणतात, हो तुला काय शंका आहे का? तेव्हा माधवी बोलते, नाही नाही, ते कामातून कशी काय सुटका मिळते, आणि हो एखाद्या दिवशी बायकोच्या हातून हरलं तर काय बिघडणार आहे. तेव्हा पोरू काका बोलतात, म्हणजे तुला पक्की खात्री आहे तर मुक्ता जिंकणार. तेव्हा माधवी म्हणते, हो मग आपली मुक्ता चॅम्पियन आहे कॅरममध्ये, तीच जिंकणार. तेव्हा लक्की म्हणतो, चला चला आता खेळाला सुरुवात होणार आहे आणि आता कोण जिंकणार हे आपल्याला लवकरच कळेल. तेव्हा सागर म्हणतो, ट्रॉफी तर मीच घेऊन जाणार, मीच जिंकणार आहे. तेव्हा लगेच मुक्ता त्याला म्हणते, स्पर्धा बोलण्याची नाहीये, इथे खेळायचे. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो स्पर्धा खेळायचीच आहे, खडूस वागण्याची नाही. तेव्हा लगेच आता इथे खेळ चालू झालेला असतो, सर्वजण जोरदार टाळ्या वाजवायला लागतात. मुक्ता आणि सागर एकमेकांच्या हातात हात देऊन आता खेळ सुरू करणार. तेच सई त्या दोघांनाही बेस्ट ऑफ लक देते. मुक्ताई आणि पप्पाला सईचं बेस्ट ऑफ लक मिळालेलं असतं. आता इंद्रा तर खूप जोरजोरात टाळ्या वाजवू लागते. तर आता खेळाला सुरुवात झालेली असते. आता लकी सर्वांना सांगत असतो, आता फक्त एक एक क्वीन राहिलेला आहे, आता क्वीन राजाकडे जाणार का राणीकडे जाईल हे आपल्याला लवकरच कळेल. तेव्हा सागर म्हणतो, राणी नेहमी राजाकडे जात असते, पण लगेच मुक्ता ती क्वीन तिच्याकडे घेते. तेव्हा मुक्ता म्हणते, जिंकले मी, राणी ही राणी विकत घेता येणार नाही बरं का. तेव्हा लगेच लकी म्हणतो, आता क्वीन तर काढली वहिनी तू, पण आता तुला कवर काढायचा आहे आणि आता जर तू हा कवर जिंकला तर तू विनर होणार. आता मात्र माधवीला खूपच आनंद झालेला असतो, ती जोरजोरात टाळ्या वाजू लागते. तेवढ्यात मुक्ताचा फोन वाजतो. तर लगेच सागर मुक्ताला म्हणतो, खेळात फोन सायलेंटवर ठेवायची एवढी पण अक्कल नाहीये का? तेव्हा मुक्ता म्हणते, खरंच खूप एमर्जन्सी आहे असे म्हणून आता ती फोन उचलते. तर तिला डॉक्टरांचा फोन आलेला असतो. ते डॉक्टर सांगतात, रिपोर्ट आलेले आहेत आणि रिपोर्ट मध्ये सत्य समोर आलेले असते. सई ही सागरचीच मुलगी असते. आता मात्र हे ऐकून मुक्ताला खरंच खूप आनंद झालेला असतो. ती खूपच हसायला लागते. तेव्हा सागर म्हणतो, एवढं खुश होऊ नका, अजून तुम्हाला कवर काढायची. तेव्हा लगेच मुक्ता आता सईकडे बघत असते. तर सई देवाकडे प्रार्थना करत असते पप्पाला जिंकण्यासाठी. आता मात्र सईच्या आनंदासाठी मुक्ता लगेच मुद्दाम सागरला जिंकून देते. आता मात्र सागर जिंकलेला असतो, त्याला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच पोरू काका बोलतात, जावई खूप मस्त, खूप छान, खूप छान. तेव्हा लगेच माधवी बोलते, मुक्ता पण छान खेळली, पण एक मात्र खरंय, मुक्ताला जोडीदार चॅम्पियन मिळालाय. आता दोघे मिळून सईलाही शिकवा. त्यानंतर बापू काका म्हणतात, चला चला आता नाश्ता करून घेऊया, खेळ संपलाय. तेव्हा आता सागर लगेच मुक्ताला म्हणतो, मी म्हटलो होतो ना राणी नेहमीच राजाचीच असते, मग जे जमत नाही ना त्यात पडू नये. तेव्हा मुक्ता म्हणते, कुणाला काय जमतंय आणि काय नाही हे घरी गेल्यावर कळेल तुम्हाला. तेव्हा सागर म्हणतो, हरलाय म्हणून सूड काढताय का माझ्यावर? तेव्हा मुक्ता म्हणते, नाही, घरी गेल्यावर कळेल तुम्हाला कुणाला काय जमतंय ते. तेव्हा आता सागर म्हणतो, नाही नाही, इथे मला एन्जॉय करायचंय, मी जिंकलोय ना. त्यानंतर आता सागर घरी आलेला असतो आणि तो वाट बघत असतो, आता ही गोखले काय सरप्राईज देणार आहे मला. तेवढ्यात मुक्ता येते. तर आता सागरच्या हातात लगेच ते रिपोर्ट देते. तेव्हा सागर म्हणतो, हे काय? त्याला म्हणते, उघडून बघा काय आहे त्यात. आता लगेच सागर म्हणतो, नक्की काय आहे? लवकर सांगा बरं का. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, प्रूफ आहे त्यात, सई तुमचीच मुलगी हे सांगणारं प्रूफ. आता मात्र सागर लगेच ते रिपोर्ट उघडून बघतो. त्याला लगेच हर्षवर्धनचे ते पार्टीतले बोलणे आठवते की तो म्हणत असतो, सई ही त्याची मुलगी आहे, हर्षवर्धन अधिकारी. त्यानंतर सागरने सईला किती त्रास दिलेला असतो हे सर्व क्षण त्याला आठवत असतात. आता मात्र रिपोर्ट वाचताच सागरला खूप आनंद होतो, कारण सत्य समोर आलेले असते. सई ही सागरचीच मुलगी असते. आता सागरच्या चेहऱ्यावरचा आनंद बघत असते. सागर खरंच खूप आनंदून वेडा झालेला असतो. तो लगेच बाहेर धावतच पळत येतो. तरी ते आता सर्वजण सागर जिंकल्यामुळे नाचत असतात. तर छोटी सई हातात ट्रॉफी घेऊन नाचत असते. तर सागर लगेच तिच्याकडे एकटक बघत असतो आणि मनाशीच हसत असतो. तर हे बघून मुक्ताला खरंच खूप आनंद झालेला असतो. तेवढ्यात आता सागर धावतच सईजवळ येतो आणि सईकडे बघू लागतो. तर त्याला सईबरोबर घालवलेले सुंदर असे सर्व क्षण आठवतात. सईने त्याची किती काळजी घेतलेली असते, सईच्या वेण्या घालणं सर्व काही त्याला आठवत असतं आणि सईने कशी त्याच्यासाठी अंगठी बनवलेली असते हेही त्याला आठवतं. तेव्हा सई बोलते, पप्पा आपण जिंकलो. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो बाळा, खरंच आपण जिंकलोय. असे म्हणून आता सागर लगेच आनंदाने सईला मिठी मारतो. तर हे सर्व बघून इंद्रा, बापू काका, कोमल, लकी सर्वांना खरंच खूप आनंद होतो, कारण आज सागरच्या चेहऱ्यावरती एक बापाचं प्रेम दिसत असतं. सागर लगेच आनंदाने सईला कडकडून अशी मिठी मारतो. तर सर्वजण त्या दोघांकडे बघतच असतात. तेव्हा मुक्ता मनाशीच बोलते, आज खरंच माझ्या सईला आयुष्यात पुन्हा खूप आनंद मिळालाय. सई तर खूपच खुश झालेली असते, कारण आज तिच्या पप्पाने चक्क तिला आनंदाने मिठी मारलेली असते. तर आता सर्वजण त्या दोघांकडे बघत असतात. त्यानंतर लगेच सागर आतमध्ये रूममध्ये येतो आणि मनाशीच म्हणत असतो, मानलं या लेक्चर गोखलेला, खरंच जी गोष्ट करायला माझ्यात हिंमत नव्हती ती करून दाखवली हिने, तिला thank you म्हणायला पाहिजे. तेवढ्यात पाठीमागून मुक्ता येते. तर लगेच सागर हळूच म्हणतो thank you. तेव्हा मुक्ता म्हणते, काय म्हणाला तुम्ही, मला ऐकू नाही आलं. तेव्हा सागर बोलतो, मला ना thank you म्हणायचं आहे तुम्हाला. तेव्हा मुक्ता म्हणते, नकोय मला तुमचं thank you. ज्या माणसाला आपलं मूल आपलं हे कळत नाही ना, अशा माणसाचं thank you नकोय मला. सागर कोळी कॉंग्रॅच्युलेशन, फायनली तुम्ही जिंकलाय, फायनली प्रूफ झालंय, सईचे बाबा तुम्हीच आहात. तेव्हा सागर म्हणतो, असं नव्हतं म्हणायचं मला, हर्षवर्धनने मला सांगितलं होतं. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, नशेत होता ना तुम्ही, कोणी काहीही म्हणेल तुम्ही लगेच विश्वास ठेवाल का? तेव्हा मुक्ता म्हणते, अहो लहानपणी झाल्यापासून सई तुमच्याबरोबर राहते ना, तिच्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तुम्ही लगेच ओळखताय तुम्ही तिचे बाबा आहात म्हणून, ही गोष्ट लपून राहत नाही. तिच्या आणि तुमच्या खूप साऱ्या गोष्टी सेम टू सेम आहेत हे मला लक्षात आलं, पण तुमच्या का लक्षात आलं नाही? तुमच्या आतून मनाने तुम्हाला सांगितलं नाही का? त्यासाठी हे असे रिपोर्ट लागले. तिचे बाबा असून तुम्ही तिच्याशी असं वागता हे किती मोठं दुर्दैव आहे तिचं. अहो तिची प्रेमळ हाक तुम्हाला ऐकू आली नाही का? कशी ऐकू येणार? तुम्हाला तर सारखं त्या हर्षवर्धनचं बोलणं आठवत होतं ना, त्यासाठी हे रिपोर्ट घेऊन आलेत ना. आता पटलं ना तुम्हाला, तुम्हीच तिचे बाबा आहात. आज जर हे रिपोर्ट नसते आले ना तर आजही याचे परिणाम सईला भोगावे लागले असते. तुम्ही तिला मिठी नसती मारली, तिचा रागराग केला असता. मला कळतंय का, या लहान वयात लहान मुलं खूप विचार करत असतात. अहो परवा तिने मला विचारलं, मुक्ताई मीच वाईट असेल ना म्हणून माझा पप्पा माझ्याशी असं वागतो ना. खरंच खूप काही विचार करते ती तुमच्याबद्दल. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे हर्षवर्धन सावनी आणि तन्वीला म्हणत असतो, आज ना आपण या सागर कोळीला नवीन शॉक देऊ. आता तन्वीला बोलून हर्षवर्धन आणि सावनी न्यूज बनवत असतात. तन्वी म्हणत असते, एका गरीब आईला तिच्या मुलांपासून कसं दूर केलं हे आपण सर्वांसमोर आणायचं आहे. ते लगेच इंद्रा बोलते, थांब ग मी सांगते. काय गं माझ्या पोराचं वाटोळं करून तुझं पोट भरलं नाही, या 6 फुटा बैलाचा हात धरून माझ्या पोराचं मन दुखावते, त्याला त्रास देते, आता मी शांत बसणार नाही. आता लगेच इंद्रा नीचा हात धरून तिला ओढत असते. तेव्हा हर्षवर्धन लगेच आता इंद्रावरती हात उचलतो. तेवढ्यात आता सागर तिथे येतो आणि आपल्या आईवर हात उचललाय हे बघून सागरला मात्र खूप राग येतो. सागर लगेच हर्षवर्धनचा हात पकडतो आणि आता हर्षवर्धनला कसा धडा शिकवणार आणि हर्षवर्धन आणि सावनीसमोर कसे सत्य येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा.